नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
आज माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ जत शहरामधनं एक भव्य रॅली निघत आहे. ही भव्य रॅली म्हणजे ही 12 बलुतेदारांची रॅली आहे. विरोधकांच्या डोक्यात एक आहे की जत शहरामध्ये बाबा विक्रम सावंतांना मतदान भरपूर होणार आहे, परंतु बंधूंनो, जत शहरामध्ये 12 बलुतेदार लोक आहेत. सर्वसामान्य बहुजनांचा नेता माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या कार्याला सलाम करून सर्व ही 12 बलुतेदारांची जनता ही जत शहरामध्ये आज गोळा झालेली आहे. आज ही जनता फक्त जत शहरातली आहे, प्रत्येक वार्डातली आहे. लक्षात ठेवा, 20 तारखेला उद्या कमळाच्या 1 नंबर बटनवर बटन दाबून, 1 नंबर चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने सगळ्यात जास्त लीड जर देईल तर जत शहर देईल. या अनुषंगानं सर्व शहरातील सर्व तरुण मंडळी, सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, या ठिकाणी गोळा झालेले आहेत. ही आजचं रॅली आमची जी आहे ही विजयाची प्रतीक आहे. बांधवांनो, 12 बलुतेदारांनो, ओबीसी बंधूंनो, जो पूर्वी ओबीसीसाठी जो लढा माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी दिला त्या लढ्याची ही पोचपावती आहे. पूर्ण जत तालुक्यातील पूर्ण 12 बलुतेदार, पूर्ण ओबीसी समाज हा गोपीचंद पडळकर साहेबांच्या मागं पूर्ण ताकदीनिशी राहिलेला आहे. आज नेत्याचं ऐकायला कोण तयार नाही, जनता गोपीचंद पडळकरच्या पाठीशी आहे. लक्षात ठेवा बंधूंनो, जरी यातलं कोणाचं काय मन बिन अजून काय झालं असलं, गोपीचंद पडळकर शिवाय पर्याय नाही. कारण आपल्याला जत तालुक्याचा विकास करायचा आहे. गेले 20-25 वर्ष बघतोय आपण, आपला एखादा मित्र 10-15 वर्षानं जर जत शहरामध्ये आला तो विचारतोय आपल्याला, अरे काय जत हाय तसंच आहे. आपल्याला जतमध्ये परिवर्तन आणायचं आहे, आपल्याला जतमधला जत तालुक्याचा विकास करायचा आहे, आपल्याला जत तालुक्यातील बेकारी हटवायची आहे, आपल्याला जत तालुक्यातील महिलांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तरी बंधूंनो, माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे की आपण 20 तारखेला 1 नंबर बटनवर माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मतदान करून भरपूर मताने निवडून द्यावी ही विनंती आहे. आज मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात आहे. मुस्लिम समाजाबद्दल जे लोक आतापर्यंत ह्या काँग्रेस पक्षाने 65 वर्षात फक्त मुस्लिम समाजाचा व्होट बँक म्हणून वापर केलेला आहे. लक्षात ठेवा बांधवांनो, माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा नम्र विनंती आहे की 65 वर्ष काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पक्षाची भीती दाखवून मुस्लिम समाजाचं मतदान घेतलेलं आहे. तरी माझ्या बांधवांना विनंती आहे की 20 तारखेला 1 नंबर चिन्ह गोपीचंद पडळकराचं कमळ आहे. गोपीचंद पडळकर या व्यक्तीकडे बघून मुस्लिम समाजाने मतदान करावे अशी माझी विनंती आहे.
येऊन येऊन येणार कोण? अरे कोण म्हणते येत नाही?
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.